एम आय टी वर्ड पिऊस युनिव्हर्सिटी आणि एम आय टी स्कूल ऑफ गव्हर्नमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने तेरावी भारतीय छात्र संसद काल भरवण्यात आली या छात्रसंसदेचं उद्घाटन भारताचे माजी राष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते झालेलं आहे आणि या आज या छात्रसंसदेचा दुसरा दिवस आहे आजच्या दिवशी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर सर आहेत सर काय सांगाल युवकांनी राजकारणात का आलं पाहिजे असं आपण काय आवाहन कराल तर भारतीय छात्र सांसद आणि राहुल डॉक्टर राहुल कर्णचं मी पहिल्या झुटला मी राष्ट्रीय समाज पक्षावतीनं अभिनंदन करतो त्यांनी या देशातले लॉ मेकर आमदार खासदारासाठी जी कार्यशाळा उभा केली आहे ती पहिल्या झुटला ते अभिनंदन पात्र आहेत आणि माझे आपल्या माध्यमातून विनंती आहे युवकांना युवतींना की वेल क्वालिफाईड मुलं जोपर्यंत लॉ मेकर बनणार नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही शिकलेली लोक, वेल क्वालिफाईड लोक, डॉक्टरेट पी एच डी झालेले सायंटिस्ट झालेली माणसं आमदार खासदार झाली तर या देशाचा विकास चांगला होईल लवकर होईल आणि पारदर्शक होईल म्हणून संसदच्या माध्यमातून अशा संसदच्या माध्यमातून असं जी भरती होत चालली वर्षातून एकदा प्रोग्राम ती भारतीय छात्र संसदचं मी राष्ट्रीय समाज पक्षावतीने अभिनंदन करतो सर ज्या प्रकारे कालच्या पहिल्या दिवशी बऱ्याच युवकांनी सांगितलं की आम्हाला राजकारणामध्ये येण्याची इच्छा असते पण राजकारण ज्या प्रकारे भ्रष्ट झाले त्यामुळे आमची इच्छा होत नाही असं काही विद्यार्थी म्हणतो ज्यावेळेस ज्यावेळेस एखाद्या प ग्लासमध्ये पाणी असतं आणि त्यात जास्त कचरा असतो त्या कचरा जास्त आहे का पाणी जास्त आहे ज्यावेळेस पाणी जास्त टाकलं तर कचरा कमी होईल जर बुद्धिजीवी लोकं राजकारणात चांगले आले तर ही भ्रष्टाचाराची गंगा बंद होईल म्हणून बुद्धिजीवी लोकांनी त्यात आलं पाहिजे तर याचं काय होईल बायफर्गेशन होईल मग शिकलेल्या लोकांनी वेल क्वालिफाईड लोकांनी चांगली लोकं एकत्र आली तर पाणी चांगलं स्वच्छ होईल आपण काय करतोय अरे घाण आहे घाण आहे म्हणून एज्युकेटेड क्लास काय करतोय पॉलिटिक्स बद्दल निगेटिव्हिटी तयार करतोय तर निगेटिव्हिटी कॅन्सल झाली पाहिजे आणि पॉझिटिव्हिटी बी पॉझिटिव्ह बनलं पाहिजे आणि तरुण तरुणी पॉलिटिक्समध्ये आलं पाहिजे कालच शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागला आणि राहुल नार्वेकरांनी एकनाथ शिंदेची शिवसेना ही अधिकृत शिवसेना मांडली त्याच्याबद्दल माझ्यासारख्यानं बोलणं योग्य नाही मी हा विचार करतो की अशा पार्ट्या आहेत त्याच्यातून माझ्या राष्ट्रीय समाज पक्षाला काय फायदा होईल त्याचं संधी कसं संधीचं सो सोनं कसं करता येईल आज त्यांच्याकडून काही नाराज लोक असेल ती कवर करायची आपण राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार खासदार वाढवायचे त्यामुळे ह्यांच्या गटातून त्यांच्या गटात चर्चा करत बसण्यापेक्षा मी राष्ट्रीय समाज पक्ष कसा देशभर वाढेल आणि उद्या काँग्रेसची बी जे पीची जागा कसं घेईल ह्या प्रयत्नात मी आहे आणि त्या दृष्टीने मी ह्याच्यावर बोलतो राज्यामध्ये बघतो की महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो पण त्याच महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटला असं दिसतंय राजकारणा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्या दृष्टीकडून कोणातून वीस तारखेला मनोज रांगे पाटील हे मुंबईमध्ये आंदोलन करणार आहेत तुमची काय भूमिका असणार मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मताचा मी आहे परंतु ओबीसीला धक्का न लावता मिळालं ला ला पाहिजे आणि जे भारताचं संविधान आहे त्या संविधानिक तरतूद असेल तशा प्रकारे झालं पाहिजे एवढीच माझी अपेक्षा आहे त्याबद्दल कोण आंदोलन करते काय बोलतं आहे त्याच्यावर बोलण्याची काही गरज नाही मराठा समाजाला देखील गरीब आहे डब्ल्यू माध्यमातून किंवा स्पेशल आरक्षण दिलं पाहिजे आणि राज्यानं पण तो ओबीसी ज्या गरीब जाती आहेत त्यांच्याच ताटातलं ता ता न खाल्लेलं बरं आहे या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे त्यांना प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा आवाहन केलं होतं की त्यांनी वेग हे करावं पण ते म्हणतात की काहीही झालं तर आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार आहोत नाही ते काय होतंय त्यांना शत्रू आणि मित्र कोण हा करालाच नाही ना प्रकाश आंबेडकरची भूमिका योग्य आहे त्यांनी मानलेलं बरोबर आहे किंवा तो हो जो गरीब जात आहे त्या ताटातलं कशाला घेतात तुमचं तुमचं स्पेशल ताट तयार करा ते आरक्षण मिळण्यासाठी स्पेशल ताट मिळण्यासाठी आमच्यासारखे पक्ष तुम्हाला मदत करतील आणि ते त्यांनी केलं पाहिजे स्वार्थ वीस तारखेच्या नंतर आंदोलन झाल्याच्या नंतर ओबीसी समाजाची भूमिका काय असन, काय असणार आहे कारण तुम्ही सुद्धा ओबीसी एल्गार परिषदेमध्ये तुम्ही सुद्धा पर्यंत ओबीसीचं ओबीसीचं कुठल्या जाती तेड न होता लोकशाही मार्गाने जे आंदोलन करता येईल ते ओबीसीच्या लोकांनी करण्याचा प्रयत्न करावा कुठं जाळपोळ कुठं दंगा कुठल्या समाजाला मारणं असलं न होता शांततेने मार्गाने ते आंदोलन व्हावं हेच ओबीसी लोकांना माझं आव्हान आहे या ठिकाणी या महादेव जाणकर म्हणतात की युवकांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये राजकारणात आलं पाहिजे व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष एरवडेकर सर राजरत्न सोंधे टॉप न्यूज मराठी पुणे कमवून हरियाम खर ना एक ब्रेक लिहिले गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न ब्रो इसका ढक्कन देना हम hmm. <laughs> ये रेड वाला है सही वाला देना वो ढक्कन पहले तो सही पानी पीना Manikchand Oxirich proudly Indian